Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला उन्हातून आल्यावर काहीतरी थंड असं प्यावं वाटतं. आता आज आपण लहान मुलांचा अत्यंत आवडता असा एक मिल्कशेक पाहणार आहोत, तो म्हणजे चॉकलेट मिल्कशेक. हा जो मिल्कशेक आहे तो अगदी 2 मिनिटात बनवून तयार होतो, झटपट होतो. तर हा मिल्कशेक कसा बनवायचा चला तर पाहूयात. चॉकलेट मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वात आधी घालणार आहोत चॉकलेट. तर इथे मी डेअरी मिल्क चॉकलेट जे असतं तर त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या जागी तुम्ही मिल्क चॉकलेट किंवा डार्क चॉकलेट जे अवेलेबल असेल ते वापरू शकता. तर इकडे मी डेअरी मिल्कचे एक 4 तुकडे जे आहेत चॉकलेटचे ते घेतलेले आहेत आणि ते सर्व मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी घालत आहे पिठी साखर, साधारण 2 चमचे इतकी मी पिठी साखर घालत आहे. तर इथे पिठी साखरच वापरायची आहे. काय आहे, आपण जर साधी साखर वापरली तर ती लवकर मेल्ट होत नाही, विरघळत नाही लवकर, त्यासाठी आपल्याला इथे पिठी साखरच वापरायची आहे. त्यानंतर इथे मी घालत आहे कोको पावडर. तर ही कोको पावडर घेतलेली आहे आणि ही घालत आहे साधारण 1 ते 1.5 चमचा इतकी आपल्याला ही कोको पावडर जी आहे ती घालायची आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर ह्या जागी तुम्ही चॉकलेट जे आहे ते थोडंसं जास्त वापरायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत दूध. तर इथे मी थंड दूध घेतलेलं आहे, आपल्याला मिल्कशेकसाठी थंडच दूध वापरायचं आहे तर ते घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर 1 ग्लास भरून जर मिल्कशेक बनवायचा असेल तर दूध घेताना नेहमी कमी घ्यायचं आहे, 1 ग्लास नाही घ्यायचा, अर्धा ग्लासच दूध घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस्क्रीम. आईस्क्रीममुळे काय होणार आहे की आपला जो मिल्कशेक आहे छान असा घट्टसर आणि क्रीमी टेक्स्चर येणार आहे. त्यामुळे इथे मी 2 स्कूप इतकं हे आईस्क्रीम जे आहे ते ह्याच्यामध्ये घालत आहे, चॉकलेट आईस्क्रीम. आता आईस्क्रीम घातल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक बर्फाचा तुकडा, म्हणजे आपला छान असा थंडगार मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार होईल. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अगदी जास्त फिरवण्याची गरज नाही, अगदी 30 ते 40 सेकंद फिरवलं तरी इनफ आहे. तेवढ्यात आपला मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार होतो. तर आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे आपला मिल्कशेक जो आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि पाहू शकता मस्तच असा हा आपला मिल्कशेक जो आहे तो तयार झालेला आहे. आता एका ग्लासमध्ये आपण काढून घेऊयात. इथे मी काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मिल्कशेक जो आहे तो काढणार आहोत, पण त्याआधी आपण थोडंसं ह्याला डेकोरेट करून घेऊयात. तर इथे ह्या ग्लासमध्ये ना आपण चॉकलेट सिरप घेतलेला आहे आणि ते फक्त आपल्याला साईडून असं ह्याच्या असं टाकायचं आहे, म्हणजे छान असं ते ड्रिपिंग होईल. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण साईडून हे चॉकलेट जे आहे, चॉकलेट सिरप, ते ग्लासमध्ये घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिल्कशेक ओतूयात. इथे आपला मस्त असा थंडगार चॉकलेट मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार आहे. पण सर्वात शेवटी आपण डेकोरेशनसाठी ह्याच्यावर घालणार आहोत चॉकलेट आईस्क्रीम, थोडंसं सिरप आणि थोडंसं चॉकलेट. तर इथे आपला मस्त असा थंडगार चॉकलेट मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार आहे. अतिशय झटपट होणारा, म्हणजे अगदी 2 मिनिटात तयार होणारा मिल्कशेक आहे आणि लहानांना तर प्रचंड आवडतो. त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर अशा पद्धतीने मिल्कशेक नक्की बनवून द्या. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.